Pulgaon नगरपालिका हद्दीत येणाऱ्या कॅम्प रोडवर मागील 70 वर्षापासून होलसेल भाजीपाला विक्रेते व्यवसाय करीत होते, परंतु या बाजारात जास्त गर्दी होत आहे असे नगरपालिका प्रशासनाच्या लक्षात कोरोना काळात आले व या होणाऱ्या गर्दीमुळे कोरोना संकट शहरात वाढू नये याची दक्षता घेत उपविभागीय अधिकारी सुरेश बडगे यांच्या सूचनेनुसार पुलगाव नगरपालिका प्रशासनाने या भाजीपाला विक्रेत्यांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मार्केट उपलब्ध करून दिले होते. त्या मार्केटमध्ये भाजीपाला विक्रेत्यांना अडचणी येत होत्या. त्या मार्केटमध्ये भाजीपाला विक्रेत्यांना अडचणी होत आहे असे या विक्रेत्यांनी वारंवार नगरपालिकाला सुचविले होते, पण त्याकडे कधी लक्ष दिले गेले नाही असे मत पत्रकार वार्तामध्ये उपस्थित प्रतिनिधींनी व्यक्त करून म्हटले. या होत असलेल्या त्रासाला कंटाळून सर्वांनी जुन्याच जागेवर आपली दलाली सुरू केली असता नगरपालिका प्रशासनाने जबरीने कार्यवाही करत आहे. नगरपालिकेने पहिली आमची योग्य व्यवस्था गांधीनगर मैदानात, सर्कस मैदान, धर्मशाळा या तिन्ही खाली जागेमध्ये आमच्या या जुन्या जागेचा मोबदला जागा द्यावी अशी विनंती करण्यात आली आहे. जोपर्यंत ही व्यवस्था होत नाही तोपर्यंत भाजी बाजार बंद राहील. जनतेला होत असलेल्या त्रासाबद्दल दिलगिरी आहे असे व्यापारी प्रतिनिधींनी म्हटले आहे. अश्विन शहा, Vidarbha न्यूज, पुलगाव.